ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी चालू झाली, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, या सगळ्यांच्या संकल्पनेतून माझ्या बहिणीसाठी मी काय मदत करू शकतो, महिला आपल्या पायावर उभारण्यासाठी काय करू शकतो, तर यांच्या कुटुंबाला मदत म्हणून 1,500 रुपयाची मदत करावी. ही मदत ज्यावेळेस, ही योजना ज्यावेळेस जाहीर केली त्यावेळेस काँग्रेसने याला प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध केला. हे व्यासपीठ नाही, पण ही सांगायची वेळ आहे की याला काँग्रेसने कशा पद्धतीने विरोध केला. पहिल्यांदा सांगितलं की या योजनेसाठी तुमच्याकडे निधी उपलब्ध नाही. सभागृहात ज्यावेळेस योजना आली, मालक सुद्धा सभागृहात उपस्थित होते, त्यावेळेस अजितदादांनी सांगितलं की 46,000 कोटी रुपये आम्ही आमच्या बहिणीच्या खात्यात 1,500 रुपये जाण्यासाठी आम्ही तरतूद केली. हे झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की हे पैसे जमा होणार नाहीत. याच्या सगळ्यात नालायकपणा केला म्हणजे ज्या काही काँग्रेसने फॉर्म भरले पण ते फॉर्म तिथं सबमिट केले नाही, काही फॉर्मवर चुकीची माहिती भरली. म्हणजे तुम्ही कुठल्या थराला जाऊन एखाद्याला मदत मिळू नये यासाठी वागता. एवढं करून थांबले नाहीत तर शेवटी कोर्टात गेले आणि कोर्टाने त्यांना फटकारलं. कोर्टात सरकारने सांगितलं की या योजनेसाठी जेवढे पैसे लागतील त्या सगळ्या पैशाची तरतूद आम्ही केली. आणि त्यानंतर ज्या पद्धतीने मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी आपल्याला शब्द दिलता त्या पद्धतीने आपल्या खात्यावर पैसे जमा व्हायला चालू झाले. आता बापूंनी सांगितलं की 1,500 रुपये, आपल्या इथल्या खासदारांनी सांगितलं, आपल्या इथले खासदार म्हणाले की 1,500 काय होत आहे, तुम्ही तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलाय, तुम्हाला 1,500 रुपयाची किंमत काय करणार. मालक, आम्ही गेलो होतो परवा दिवशी दमानी नगरमध्ये, एक आमची भगिनी भेटली, ताई तुम्ही 1,500 रुपयाचा काय करणार तिला विचारलं. त्यावेळेस तिने सांगितलं की भाऊ माझा मुलगा शिकतोय, त्याला ट्युशनची फी दर महिन्याला 1000 रुपये फी देऊ शकत नाही, पण आता हे 1,500 रुपये आल्यामुळे मी त्याला ट्युशन लावू शकते, माझा मुलगा चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेऊ शकतो. गोरगरिबांच्या यातना समजून ज्या पद्धतीने सरकार काम